नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मागच्या वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये शेवटी दोन घटना दुर्दैवी घडलेल्या आहेत. त्यामध्ये संतोष देशमुखवर पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा चालू आहे. एक गावाला अनेक पुरस्कार मिळवून देणारा, गावातल्या सामान्यांचं जीवन सुखी झालं पाहिजे अशा पद्धतीचं एक आदर्श ग्राम निर्माण करतो म्हणून स्वप्न पाहणारा सरपंच, तिसरी टर्म म्हणजे सलग 15 वर्ष सरपंच राहण्याचं पद त्यांना जनतेने बहाल केला, असा तो शेवटच्या माणसाला घर मिळाल्याशिवाय काल त्यांचे बंधू धनंजय देशमुख बोलत होते आणि त्यांनी सांगितलं एका वाहिनीवर की माझ्या भावांनी घरकुल तुम्ही हे करा म्हटल्यानंतर म्हटलं की शेवटचा लाभधारी झाल्यानंतर मी माझं घर बांधेन. छोटं 4 पत्राचं त्यांचं घर आहे आणि असं निस्वार्थपणे जनतेची सेवा करणारा, गाव हेच माझं कुटुंब आहे असं म्हणणारा त्याची मुलगीही सांगते आहे. त्याच्यामुळे त्याची जी क्रूर हत्या झालेली आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे, यावर देशभर चर्चा होते आहे. आणि आपणही ती पाहतो की ती मुलगी जेव्हा वैष्णवी बोलते, तिचे अश्रू पाहून आपल्या डोळ्यात अश्रू येतात, एवढी ती अत्यंत क्रूर हत्या आहे. पण त्या अनुषंगाने महाराष्ट्रभर आंदोलनं चालू आहेत. महाराष्ट्राचा तो प्रश्न मुख्यमंत्र्यांनी, ऐरणून सुरेश धसांनी, जितेंद्र आव्हाडांनी ही सगळी प्रश्न मांडलेली आहेत, याची चौकशी चालू आहे. पण त्यासोबतच परभणीला संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष चालू असताना भारतीय संविधानाची विटंबना झाली, याची फारशी चर्चा होत नाही, ती आता थांबलेली आहे. आणि या घटनेनंतर जी आंदोलनं झाली आणि त्या आंदोलनांमध्ये पोलिसांनी पकडलं आणि पकडल्यानंतर पोलीस कोठडीमध्ये, न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेला, यावर चर्चा होत नाही. आणि ह्या दोन्हीही घटना तेवढ्याच दुर्दैवी आहेत. एक संघटित गुंडाराजांनी, गुंड टोळ्यांनी निघृणपणे एका चांगल्या माणसाचा खून केलेला आहे, हत्या केलेली आहे. आणि दुसरी पोलीस तपासामध्ये पोलिसांनी ताब्यात घेतला, तो अपराधी होता का नाही माहिती नाही, पण चौकशी अंती त्याचा जीव गेलेला आहे. आणि म्हणून ही घटना आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्र हो, राज्यशास्त्रावर प्रेम करणाऱ्या विद्यार्थ्यांनी ह्या सगळ्याच गोष्टी उघड्या डोळ्यांनी बघितल्या पाहिजेत, त्या समजून घेतल्या पाहिजेत आणि त्यावर अभिव्यक्तसुद्धा झालं पाहिजे. कारण लोकशाही ही दिवसेंदिवस संकुचित होते आहे. ही एवढी म्हणजेच लोकशाही, निवडणुका म्हणजेच लोकशाही. निवडणुकांमध्ये व्यवहार दुकानातल्यासारखा, तुम्ही मतदान द्या आम्ही तुम्हाला पैसे देतो, अशा पद्धतीने होऊन निवडून येणं आणि निवडून आलेला लोकप्रतिनिधी लोकांप्रती जबाबदार नसणं, याला आपण लोकशाही म्हणतो का, हाही प्रश्न आपण मनाशी विचारून पाहायला पाहिजे.
अनेक आमदार या एवढ्या लीडनी निवडून आले तर एक आमदार म्हणत आहेत की सगळेच बूथ जर कॅप्चर केले असतील तर तो किती मताने निवडून आला याला काहीही अर्थ नसतो. आणि मग याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, निवडणुकांमध्ये सुधारणा झाल्या पाहिजेत. बूथचे बूथ कॅप्चर होत असतील तर ही सगळी सिस्टीम काय करते आहे यावरही आपल्याला प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. पण 10 डिसेंबर रोजी परभणी येथे एका माथेफिरूंनी संविधानाच्या प्रतिकृतीचा अपमान केला. परभणीत जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. या पुतळ्याजवळ राज्यघटनेची प्रतिकृती बसवण्यात आलेली आहे. 10 डिसेंबरच्या सायंकाळी एका माथेफिरूने या प्रतिकृतीची विटंबना केली. राज्यघटनेची प्रतिकृती सुरक्षित राहावी यासाठी काच लावण्यात आलेली होती. ही काच त्यांनी फोडली होती. त्यामुळे शहरामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. संविधानाचा अपमान करणाऱ्या माथेफिरूला पोलिसांनी अटक देखील केली. या प्रकरणानंतर 11 डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यासह परभणीसह संपूर्ण जिल्हा, राज्यातील अन्य शहरांमध्येही आंदोलने, निदर्शने करण्यात आली. आंबेडकरी संघटना चळवळी रस्त्यावर उतरल्या होत्या. परभणीत हिंसाचार, जाळपोळ ही झाली. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून अनेकांना ताब्यात घेतलेलं होतं. या कोम्बिंग ऑपरेशनवरही प्रश्नचिन्ह उभं करण्यात आलेलं होतं. कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाला ताब्यात घेण्यात आलं. कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशीचा 15 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. ही घटना देखील हादरून टाकणारी होती. सोमनाथ यांना पोलिसांनी अमानुष्य मारहाण केली होती असा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलेला होता. आता तो सत्य असत्य पडताळून पाहावा लागेल, पण कुटुंबाने हा आरोप केलेला आहे. इकडं संतोष देशमुखचं कुटुंबही आरोप करते आहे की गुन्हेगार आहे तो शरणागती आला असं मीडिया सांगते आहे. वाल्मिक कराड खंडणी गुन्ह्यातला आरोपी, ज्याचा डायरेक्ट ह्या मर्डरशी लिंक आहे, तो शरण येणं म्हणजे काय असते? आता नक्षलेटमध्ये एखादी कुख्यात गुंड आहे, नक्षलवादी आहे, तो शरण येतो तेव्हा सरकारला काहीतरी तो एक 10 एक मागण्या टाकलेला असतो की आमचे अमुक अमुक एवढे अटक आहेत सरकारच्या तुरुंगात, त्यांना सोडा, अमुक करा, टमुक करा. त्याच्यातल्या काही मागण्या सरकार मान्य करते आणि मग तो शरण येतो आणि मग तो सरकार त्याला पकडते आणि अटक करते. किंवा शरणागती म्हणजे राजेशाहीच्या काळामध्ये, सरंजामच्या काळामध्ये करार असतो, तह असतो एक प्रकारचा, की त्याच्या काही अटी, याच्या काही अटी, त्यानं काही अटी मान्य करतो, हा काय अटी मान्य करतो आणि अशा पद्धतीने तो समझोता होतो. वाल्मिक कराडच्या बाबतीत असं काही झालंय का? असंही झालेलं नाही. पण वाल्मिक कराड हे राज्यकर्त्यांचे निकटवर्ती आहेत किंवा ते पालकमंत्री राहिलेले होते मागच्या काळामध्ये, म्हणजे अधिकृत कायद्याने पालकमंत्री आमदार असतो, पण आमदारांनी आपले सगळे पावर वाल्मिक कराडांना दिले धनंजय मुंडेंनी आणि त्यांनी ते वापरले आणि म्हणून त्यांचे आणि पोलिसांचे राज्यकर्त्यांचे असलेले संबंध या आधारावर ते पिक्चरमध्ये एखादा हिरो जावा तशा पद्धतीने ते जीपमधून गेले आणि ज्या जीपमधून ते CID ऑफिसमध्ये गेले त्यांना अटक झाली. ते म्हणाले की मी शरण आलो आणि ते त्यांनी तेव्हा एक भाषण, एक क्लिप व्हायरल झाली, त्याच्यात त्यांनी सांगितलं की मला अटकपूर्व जामीन घेता आली असती पण ती मी घेतली नाही, मी आता शरण येतो आहे आणि त्यांना अटक झाली. ती जीपसुद्धा जप्त केली नव्हती. दर्शन सुरेश धस हे बोलली आमदार आणि म्हणून मग त्यांची जीप काहीतरी जप्त झाली वाटते. पण अशा पद्धतीचं ते जर वर्तन असेल तर म्हणजे एकीकडं चौकशीमध्ये हा सोमनाथ सूर्यवंशी मरण पावतो, हे अमानुष्य आहे. तसंच एक गुन्हेगार ज्याला अशा पद्धतीने मारलं पाहिजे पण त्याला वेगळी ट्रीटमेंट दिली जाते, त्याच्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये नवीन पलंग आणली ह्याचीसुद्धा चर्चा होती, पण पुढं त्याचं स्पष्टीकरण पोलिसनी दिला की नवीन पोलीस स्टेशन आहे आणि कर्मचाऱ्यांनासुद्धा आराम करण्यासाठी नाहीत म्हणून ते मागवलेले आहेत, गुन्हेगारांसाठी मागवलेलं नाही, त्याचं स्पष्टीकरण झालं आणि ते सत्य असेल असं आपण समजू. पण अशा पद्धतीने चौकशीमध्ये एखादा गुन्हेगार मरणं हे सुद्धा चांगलं नाही. वाल्मिक कराडला चौकशी करण्याचा पोलिसांना अधिकार आहे, पण शिक्षा देण्याचा अधिकार त्याला न्यायालयालाच आहे. न्यायालय त्याला शिक्षा देईल. तो पोलीस चौकशीमध्ये मेला तर गुन्हेगाराची जी पुढची साखळी आहे ह्याच्यातला मास्टरमाइंड जो आहे तो गुन्हेगार बाजूला राहतो आणि याचं एन्काउंटरसुद्धा होऊ शकते, अशी भीतीसुद्धा अनेकांनी विरोधी पक्षनेते वडेट्टीवारने सुद्धा व्यक्त केलेली होती की सुरेश धसाचं धस हे सगळे जे बोलत आहेत त्यानुसार त्या वाल्मिक कराडाचं जर लागेभागे पूर्ण वरपर्यंत असतील तर त्याला एन्काउंटरसुद्धा काही केल्या जाऊ शकते. आणि म्हणजे असे जे हे होतात म्हणजे अशा पद्धतीने नाही, पण हा बिचारा गरीब आहे सोमनाथ सूर्यवंशी आणि हा त्या चौकशीमध्ये बळी ठरला आणि याचा 15 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. ही अत्यंत दुर्दैवी आहे. एक अमानुष्य मारहाण केली या 23-26 ते सुदर्शन गोले 26 वर्षाचा आहे, बाकी जे चाटे हे ते जे पकडलेले आहेत ना आंधळे, कृष्णा आंधळे अद्यापही बाहेर आहे. ही सगळी गुन्हेगार जर पाहिली आपण, जे वॉन्टेड म्हणून 3 नावं डिक्लेअर केली होती ती 23-23 वर्षाची आहेत आणि ही पोरांनी हत्यारं जी वापरलेली आहेत ते अत्यंत क्रूर आहे, असं ते भयावह आहे. पण ते सुद्धा वाईट आहे. ती हत्या आणि ही हत्या अशा पद्धतीने झालेली आहे. पुण्यात कामाला आणि परभणीत कायद्याचं शिक्षण सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हा 35 वर्षीय तरुण मूळचा लातूरचा रहिवासी होता, असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या निवेदनात सांगितलं होतं. कामानिमित्त तो पुण्याला राहत असे. त्याच्या आधार कार्डवर तो भोसरीचा रहिवासी असल्याचा उल्लेख होता. परभणीतील एका महाविद्यालयात त्याने LLBला प्रवेश घेतलेला होता. तृतीय वर्षाची परीक्षा देण्यासाठी तो परभणीला आलेला होता. आता विद्यापीठाच्या परीक्षा चालू आहेत आणि ते देण्यासाठी तो आलेला होता. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना हृदयविकाराच्या धक्क्याने सोमनाथ याचा मृत्यू झाल्याचे सांगितले जात आहे. म्हणजे आता ते खरं आहे खोटं आहे, त्याचे घरचे त्याला मारहाण करून झाली म्हणत आहेत, पोलीस मुख्यमंत्री तो हृदयविकाराने मेला म्हणत आहेत. ते सत्य काय आहेत अजून काही दिवसांनी आपल्यासमोर येईल. मात्र मार लागल्याच्या धक्क्यातून त्याचा मृत्यू झाल्याने शवविच्छेदन अहवालात म्हटलेलं आहे असंही म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमनाथ यांच्या मृत्यूबाबत विधानसभेत निवेदन केलं होतं. त्यानुसार सोमनाथ यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला नाही. छातीत अचानक जळजळ सुरू झाल्यामुळे त्याला रुग्णालयात नेत असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशी हे आंदोलक होते. परभणीत सुरू असलेल्या जाळपोळीच्या व्हिडिओत ते दिसत होते, त्यामुळे त्यांना अटक करण्यात आली. सोमनाथ यांना 2 वेळा दंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यात आले. तुम्हाला मारहाण झाली का अशी विचारणा दंडाधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे केली होती. सोमनाथ कोठडीत असतानाचे CCTV फुटेजही उपलब्ध आहेत. त्यांना कुठेही मारहाण झाल्याचे त्या फुटेजमध्ये दिसत नाही. वैद्यकीय अहवालात त्यांच्या जुन्या जखमांचा उल्लेख आहे. त्यांच्या खांद्याजवळचे एक हाड तुटलेले आहे. त्यांना श्वसनाचा दुर्धर आजार होता असा उल्लेख वैद्यकीय अहवालात असल्याचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले होते. छातीत जळजळ सुरू झाल्यामुळे त्यांना रुग्णालयात नेले जात होते. रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. सोमनाथ यांच्या मृत्यूबाबत निर्माण झालेल्या शंकांचे निरसन व्हावे यासाठी न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे असे सांगत देवेंद्र फडणवीस यांनी सोमनाथ यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयाची आर्थिक मदत जाहीर केलेली आहे. मित्र हो, हे आपण समजून घेतलं पाहिजे की मुख्यमंत्र्यांनी आपलं काम केलेलं आहे, त्यांनी निवेदन मांडलेलं आहे, पण कुटुंबियांचा आग्रह असतो की त्याची चौकशी व्हावी. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परभणी येथे जाऊन सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रकाश आंबेडकर, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही सोमनाथ यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. सोमनाथ यांच्या मृत्यूचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. पोलिसांच्या मारहाणीमुळेच सोमनाथ याचा मृत्यू झाला असा आरोप कुटुंबियांनी केला. राहुल गांधी, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनीही असाच आरोप केला. पोलिसांवर कारवाईची मागणी करण्यात आली. सोमनाथ याचाही मृत्यू कस्टोडियन डेथ आहे. पोलिसांनी त्याची हत्या केली. पोलिसांना संदेश देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानसभेत खोटे बोलले असा आरोप राहुल गांधी यांनी त्यांच्या कुटुंबियांच्या भेटीनंतर केला होता. आता तो विरोधी पक्षाचा विरोधाचा भाग आहे. सोमनाथ हे दलित होते, ते संविधानाचे संरक्षण करत होते, त्यामुळं त्यांची हत्या करण्यात आली असंही राहुल गांधी यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळं वातावरण तापलेलं होतं. सोमनाथ सूर्यवंशी याचा जाळपोळीत सहभाग नव्हता, तो तिथे फोटो काढत होता असं रामदास आठवले म्हणाले होते. आता रामदास आठवले तर मोदी सरकारमध्ये आहेत. पोलीस कोठडीत सोमनाथ यांना मारहाण केली होती असा दावा रामदास आठवले यांनी केला. त्यामुळे सरकारच्या पोलिसांच्या दाव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कारण देवेंद्र फडणवीस आणि रामदास आठवले हे एकाच पक्षामधले आहेत, ते केंद्रामध्ये आहेत आणि हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्री विजया सूर्यवंशी यांनीही पोलिसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. माझ्या मुलाला पोलिसांनी मुद्दाम उचलून नेले आणि त्याला बेदम मारहाण केली, त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर पोलिसांनी सोमनाथचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यासाठी आम्हाला फोन केला असे ते म्हणाले आहेत. माझ्या मुलाला गंभीर मार लागला होता, त्याला अवघड ठिकाणीही मारहाण करण्यात आली होती, डोक्यावरही मारहाण करण्यात आली असा दावा विजया सूर्यवंशी यांनी शवविच्छेदन अहवालाचा हवाला देत केला होता. सोमनाथ यांना पोलिसांनी 3-4 दिवस बेदम मारहाण केली असा आरोप त्यांच्या लहान भावाने केला होता. देशमुख यांच्या हत्येनंतर आरोपींना पकडण्यासाठी दिरंगाईचा आरोप पोलिसांवर झाला. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीतील मृत्यूमुळे महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. दोन्हीही घटनांमध्ये राज्य सरकार आणि पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न निर्माण झाले आहेत. या दोन्हीही दुर्दैवी घटनांना आता महिना पूर्ण होत आहे. मित्र हो, अद्यापही त्याचे पडसाद उमटत आहेत, दररोज चर्चा आहेत, बातम्या येत आहेत.
सुरेश धस अनेक चॅनलवर बोलत आहेत. न्यायालयीन चौकशी, CID चौकशी, आता खासदार सोनवणे तर ते मानव अधिकार आयोगाकडं त्यांनी अपील केलेलं आहे. आता नवीन म्हणजे मानव अधिकार आयोगसुद्धा याची चौकशी करेल याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. पण मुख्य मुद्दा हा आहे की या दोन अत्यंत दुर्दैवी घटना आहेत. एक व्यवस्थेने एकाची हत्या केलेली आहे आणि एक बाहेर गुंडांनी हत्या केलेली आहे. मग पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे सदरक्षण आहे आणि खलनिग्रहण आहे. हे ब्रीदवाक्य उलटं झालंय का काय याची आपल्याला तपासणी करावी लागेल. लोकशाही हा जो शासन प्रकार आहे, आदर्श शासन प्रकार आहे आणि यामध्ये जनता जर जागरूक नसेल तर लोकशाहीचे संरक्षक हेच लोकशाहीचे भक्षक ठरतात. हे सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येतून लक्षात येते. आणि जर गुन्हेगार अधिक सशक्त असेल तर संरक्षक त्याच्यासमोर तो म्हणेल त्या पद्धतीने त्याच्यात हात मिळवणी करून गुंडाराजामध्ये सामील होतात. आणि म्हणून परळी बीड पॅटर्न म्हटला जातो आहे, बिहार झालाय का अशीही चर्चा होते आहे. आणि मग या सामूहिक गुन्हेगारीमध्ये प्रशासकीय व्यवस्थासुद्धा कशी आहे हे सांगितले जाते आहे. आणि हे सत्य नसेल तर मुख्यमंत्र्यांनी SITमधून 2-3 पोलीस कर्मचाऱ्यांच्या फोटो वाल्मिक कराडच्या आणि त्या PSIच्या धनंजय मुंडे निवडून आल्यानंतर नृत्य करतानाच्या फोटो व्हायरल केल्या जितेंद्र आव्हाडांनी. आणि आपण पाहतो की सुरेश धसांनी ती मागणी केली, त्यानंतर त्यातून ती 3 नावं कमी केली असं ऐकण्यात येते आहे. आणि म्हणून म्हणजे या कर्मचाऱ्यांना सुद्धा शंका घेतली जाते आहे की ही पोलीस कर्मचारीसुद्धा गुंडांना सहकार्य करत आहेत. मग ते सदरक्षण आणि खलनिग्रहण आहे का? निश्चितच नाही. आणि म्हणून गुंडागर्दी करणाऱ्यांना गुंडाराज मी चालू देणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. पण मागच्या 7 वर्षामध्ये हे जे काही झालेलं आहे, एवढे आरोप आहेत, 15 खुनाचे आरोप असणारे वाल्मिक कराड लाडकी बहीण योजनेचे प्रमुख आहेत परळीमध्ये. असं जर होत असेल तर याला लोकशाही म्हणायचं का? हा सामान्यांचा प्रश्न वास्तव आहे, वाजवी आहे. तो प्रश्न त्यांना विचारण्याचा हक्क आहे, तो जनतेने विचारला पाहिजे. आणि लोकशाही मूल्यांचं संरक्षण करण्यासाठी अभिव्यक्त देखील झालं पाहिजे, वेळप्रसंगी रस्त्यावर देखील आलं पाहिजे. साधनांचा गैरवापर होत असेल तर जनता सार्वभौम आहे आणि या सार्वभौम जनतेचं शासन, जनतेचं राज्य, प्रजासत्ताक कसं असावं यासाठीचं संविधान साधन आहे. आणि म्हणून मित्र हो, आपण आपलं मत काय आहे, आपल्याला काय वाटतंय, आपण आपलं मत नोंदवावं. या चॅनलवर नव्याने आलाच चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.